ओतूर धुरवड रस्त्यावरती पुन्हा एकदा अठ्ठेचाळीस तासामध्ये दुसरा अपघात. भरधाव वेगाने आलेली कार थेट एका घरामध्ये घुसली आणि त्या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नाही. पाच मिनिटापूर्वीच घरातील सर्व माणसे बाहेर गेल्यामुळे या ठिकाणी कुठलीही हानी झाली नाही, परंतु स्थानिकांनी या ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. पाहूया या पुढचा हा रिपोर्ट. घटनेची घटनेची माहिती समजताच ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गेंगजे व त्यांचे सर्व कर्मचारी या ठिकाणी पोहोचले आहेत. पुढील तपास ओतूर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक लहू थाटे करत आहेत.
को- कोणाला काय विजा वगैरे काय?
डायरेक्ट पत्रात घुसली. नाही, हानी नाही झाली कोणाला काही.
ते घरात जी गाडी गेली तिथे माणसं वगैरे होते का कोणी राहायला?
नाही, माणसं नव्हते काही तिथं राहायला.
असं आहे काय?
हम्म जीवित हानी नाही झाली काही.
खाली घेऊन डायरेक्ट आतमध्ये शिरली. त्याच्यामध्ये फॅमिली होती. हा, फॅमिली होती तेव्हा हॉस्पिटलमध्ये हलवलं. हा, आणि हे बघा, हे राहतात त्या घरामध्ये सर. ही जी फॅमिली राहते.
नाही ना, अहो पण घरात असते तर काय झालं असतं?
घरात नव्हते का तुम्ही?
नाही ना, पाचच मिनिटांनी बाहेर निघली आणि लगेच तेवढं झालंय.
नाही. घरात नव्हते म्हणून बरं झालं. त्याची गाडी फास्ट होती का? स्पीड स्पीड तुम्हाला असं वाटलं का तुम्ही वगैरे
हा, लय फास्ट होती गाडी. वाटलं म्हणजे मी रस्ता क्रॉस हवेसारखी गाडी होती. म्हातारा माणूस होता, एवढी गाडी चालू होती हवे होनी.
म्हातारे माणूस होते का?
मग गाडीचा माग सुद्धा दोन म्हातारे होते, दोघं माय बाप होते आणि तो लेक होता.
किती जण होते गाडीमध्ये?
एवढी मा- तो सुद्धा त्याचं सुद्धा वय आहे. एवढी गाडी चालविली असते काय? हा,
मॅडम, ही गाडी अं, पिंगळ्याच्या पासून ओढीत आणली, इथे दोन तीन हे ओढीत आणले.
हो ना.
गाडीची स्पीड किती असेल विचार करा.
स्पीड म्हणजे काय, सेकंद बंदी गाडी घरात घुसली. आज त्याचे सुद्धा म्हातारे माणसं माग उभा होते. आज त्याचं काय झालं असतं तर इथे लेकर बाळ घराने असते तर उद्या काय झालं असतं? हे काय केलं असतं? हा, आज सारखे लेकर बाळ इकडची तिकडे, तिकडची इकडे येते. तर फार एवढा कटाडे दोन दोन र- तीन तीन गाड्या जायचे हे करते तरी बी ह्यांना रस्ते पुराणात म्हणल्या. आज पोरं सोरं असते, मग फास असती म्हणजे साहजिक होतं. आज तुमचं वय झाले तरी तुम्ही एवढी फास्ट गाडी चालविता. आज जाग्या भुगा झाली असती बाई.
तुमचं घर आहे का? जे घर आहे तुमची काय अपेक्षा आहे?
आमचा खर्च घरपाई पाहिजे आमची म्हणा.
घराचं नुकसान झालंय ते का?
आज आमचे माणसं असते तर जाग्यावर गेले असते घराने, लेकर बाळ असते तर मग.
बरंच नुकसान झालेले.
गाडी तुमची का टू व्हीलर?
हो,
एक एक बोला, एक एक बोला, काय बोलता बोला.
आम्हाला नुकसान पाहिजे भरपाई. आमची माणसं असते घरात तर आमचे जाग्यावर गेले असते लेकर बाळ, त्याची कुणी भरपाई केली असते? आज नव्हते म्हणून बरं झालं.
हा, आज नव्हते, देवाची कृपा झाली नव्हते म्हणून शनी. जर असतेच तर काय करायचं होतं? आज आम्ही कुणाकून काय मागायचं होतं?
तुम्ही या घरामध्ये राहतात का?
तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
आमची पण आम्हाला गाडी भरपाई पाहिजे.
तुमची गाडी तुटली का?
हो.
गाडी चालू होती का जागेवर?
जागे होती, फार साईडला होती.
चालू होती गाडी.
हा, चालू होती, पण इथं कामाला गेले ते गाडी इथं लावली.
काम करीत होते.
हा, अरे केला होता ते ऍक्सिडेंट झाला नाही इथं.
आम्ही गरीब माणसं इथं, आम्ही काय एवढे हे नाही इथं. आम्ही आम्ही पोटच भरायला आलेलो इथं.
ओझर रोडला.
आज आमच्या माणसाचं काय झालं असतं तर काय घ्यायचं होतं कुणाकून?
व्हॉट्सअपला पाठवलं.